नमस्कार मंडळी, कसे आहात? सानवी प्रणवी मॉम व्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गावरान चिकन. तोंडाला पाणी सुटलं ना? तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेलं अर्धा किलो चिकन आहे गावरान. यामध्ये मी थोडीशी हळद आणि तेल घालून हे थोड्या वेळ शिजायला ठेवणार आहे. तुम्ही हे चिकन कुकरमध्ये पण शिजवू शकता, पण मला कुकरची टेस्ट आवडत नाही तेवढी, त्यामुळे मी हे चिकन भांड्यातच शिजवत आहे. यामध्ये आता आपण खडे मसाले घेतलेले आहे. यामध्ये कांदा चिरलेला, तेजपत्ता, खोबरं भाजलेलं, हे खोबरं आपण गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर जावित्री, वेलदोडे, कलमी, कर्णफूल, दाळिया, शेंगदाणे, धने, विलायची, लवंग आणि शहाजिरे हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊन याची पेस्ट करून घेणार आहोत. तर तेल गरम केलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्वप्रथम कांदा ॲड करू आणि तो थोडासा भाजून झाला की त्यामध्ये बाकीचे पण मसाले टाकून बघा कांदा छान होत आलेला आहे लालसर. आता यामध्ये आपल्याला बाकीचे पण मसाले टाकायचे आहेत. त्या खो जो खोबरा आहे त्याचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत वाटताना, मिक्सरला लावताना. बघा आपला वाट हे मसाला तयार आहे आणि ते आपण वाटून घेऊयात. या ठिकाणी मी हे चिकन मातीच्या भांड्यात बनवणार आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप वेगळी येणार आहे. बघा या ठिकाणी मी टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि जे आपण मसाला होता त्याचं वाटण केलेलं आहे आणि बाकी आपले इतर मसाले घेतलेले आहेत. तर चला सर्वप्रथम मी इथे मातीच्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि जे आपण मसाल्याचं वाटण केलेलं आहे खड्या मसाला आणि कांद्याचं वगैरे ते टाकत आहे. मातीच्या भांड्याच्या जेवणाची चव खरंच खूप सुरेख असते. माझ्याकडे दोन मातीचे भांडे आहेत, एक व्हेजसाठी आणि एक नॉनव्हेजसाठी. तर हा नॉनव्हेजचा आहे. या ठिकाणी बघा आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता इथे आपण गरम मसाला टाकून घेऊया आणि सुहानाचा पण चिकन मसालासुद्धा आपण टाकत आहोत. छान शिजू द्यायचा आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि मीठ घालून शिजू द्यायचं आहे. टोमॅटो यात ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, जर आवडत नसेल तर स्किप करू शकता.
बघा छान घमघमाट सुटलेला आहे भाजीचा, मसाल्याचा. आता आपण यात आपण शिजवून घेतलेलं चिकन टाकूया. तर पहिल्यांदा चिकन टाकणार आहोत आणि जे उरलेलं पाणी आहे ते ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. छान एकत्र करून घेऊया आणि झाकण ठेवून शिजू देऊया. बघा तर आपलं चिकन छान शिजत आलेलं आहे. थोडं ग्रेव्हीसाठी पाणी ॲड करूया. खूप छान झालेलं आहे हे. यात कोथिंबीर टाकूया. तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी आणि बघा तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटली रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि कमेंट करून सांगा नक्की. Thank you.